शिक्षण कमी पण धडाडी वाघिणीची. ही आहे अलकाबाईची कहाणी. गरीब कुटुंबात जन्मलेली, दिवसाला दोन वेळचे जेवण मिळणं सुद्धा कठीण होतं. लहान मुलं, पोटाची जबाबदारी आणि संसाराचा डोंगर, पण खिशात पैसा नव्हता. संसाराच्या ओझ्याखाली दबली तरी अलकाबाईने हार मानली नाही. काहीतरी करून दाखवायचंच असा निर्धार त्यांनी केला. घरकाम, मजुरी करायला सुरुवात केली. दिवसभर थकल्या भागल्या तरी रात्री उशिरापर्यंत मशागत सुरूच होती. मुलं शिकत असताना हळूहळू तिचं काम गावभर पोचलं. लोकांनी तिचं कौशल्य ओळखलं. तिला गावाने सरपंच केलं. उदयमच्या माध्यमातून थोडे थोडे पैसे जमवून तिने स्वतःचं छोटंसं दुकान सुरू केलं आणि आज ती गावातील महिलांना काम देते. तिच्या मुलांनीही शिक्षण घेऊन एक लहान मुलगी डॉक्टर केली आणि उंच भरारी घेतली. गरिबी ही कमजोरी नाही, ती फक्त एक परीक्षा आहे. मेहनत, चिकाटी आणि धैर्य असेल तर कोणतीही महिला यशस्वी होऊ शकते. अलकाबाई आज सर्वांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. स्त्री शक्ती हीच खरी ताकद आहे.
नमस्कार, माझं नाव अलका रामदास गांगुर्डे, मुक्काम बोराळे, पोस्ट शिवरे, तालुका चांदवड. मी बोराळे गावची रहिवासी असून मी <clears throat> या बोराळे गावामध्ये इतकी परिस्थिती आमची नाजूक होती का आम्ही 10 ते 12 महिलांची टोळी होती. कांदे काढायला जाणं, गहू सोंगायला जाणं, लोकांचे निंदण खुरपण करायला जाणं. तर तशामध्येच असं करता करताच माझ्या गावामध्ये आरक्षण ग्रामपंचायत इलेक्शन लागलं आणि आरक्षण आलं, स्त्री राखीव आरक्षण आलं आदिवासीची. तर मग चार लोकांनी मला माझ्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं का अलकाताई, आरक्षण आलं आहे, आदिवासी स्त्री आहे आणि सरपंच पदासाठी तुम्हाला उभं राहायचं आहे. तर मी सांगितलं, माझी परिस्थिती तशी नाही, मी मजुरी करणारी बाई. माझे मिस्टर कादवामध्ये सहकारामध्ये सर्व्हिसला जायचे, पण मग ते 4च महिने कारखान्यावर कामाला जायचे आणि 8 महिने घरीच राहायचे. ते पण लोकांबरोबर विहिरी खणायला जायचे, निंदायला जायचे. त्यांची गडी माणसांची टोळी होती, ते दुसरीकडे जायचे, मी दुसरीकडे जायचे. असं करता करता मग माझ्या भावानी काही चार गावातल्या लोकांनी माझा दाखला काढला, जातीचा दाखला काढला आणि मग मी इलेक्शनला उभी राहिले. तर मग मी निवडून आले. निवडून आले तर मी 97 ते 2002पर्यंत सरपंचपद भोगलं. सरपंचपदामध्ये मला 2.5 वर्ष काहीच कळलं नाही, सरपंचपद म्हणजे काय हे काहीच कळलं नाही. पण मग 2.5 वर्षानंतर मग मी सरपंच झाल्यानंतर 2.5 वर्षानंतर मग मी प्रशिक्षणाला जायला लागले. मग प्रशिक्षण जायला लागलं तर मला थोडं कळायला लागलं. मग तिथून पुढं मी ग्रामपंचायतीचे कामं करायला लागले. मग मी 6,75,000ची मी टाकी बांधली, विहीर खणली गावामध्ये. माझ्या गावामध्ये फक्त एकच हातपंप होता आणि मी आज मी जी विहीर खणली त्या विहिरीला भरपूर पाणी आणि पूर्ण गाव पाणी पितं. त्याच्यानंतर मी काही लोकांना गाडी बैलं, परत गाडी बैलांची प्रकरणं केले. काही महिलांना विधवा असतील त्यांना रेशन कार्ड काढून देणं म्हणा, त्यांना पगार चालू करणं म्हणा, असं मी बरेच हळूहळू हळूहळू कामं करीत गेले. त्याच्यातच मग माझं सरपंचपद संपलं आणि सरपंचपद संपलं तर मग काही एकाच बरेच काही पंचायत समितीचे बरेच अधिकारी चांगले मला भेटत गेले आणि ते म्हणत गेले, अलकाताई तुम्ही खूप चांगलं काम करता, मग एक बचत गट स्थापन करा म्हणे. तर मी बचत गटाची स्थापना केली. त्यावेळेस बचत गटाची स्थापना केली, मग मी 2 बचत गट स्थापन केले, एक महालक्ष्मी आणि जय जनार्दन. तर मग मला पहिल्यांदा आम्हाला 25,000 रुपये कर्ज मिळालं. त्याच्यामध्ये आम्ही बकऱ्या घेतल्या, काही कोणी 10-10, 15-15 हजार रुपये घेतले. त्यावेळेस काही एवढी हे नव्हती लोकांकडं, 10 ते 15 हजार रुपये खूप राहायचे लोकांना. आणि तेव्हा काय 1.5 रुपये रोज, 3 रुपये रोज असा रोज राहायचा. आणि मग आम्ही त्या याच्यातूनच असं थोडं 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 करीत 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 गेलो. आणि मग माझ्या बाया चांगल्या होत्या बचत गटाच्या, माझ्या शब्दाला मान देत गेल्या. मग आमचा मोठा बचत गट होत गेला. मग मला 2 लाख रुपये कर्ज मिळालं. 2 लाख कर्ज मिळाल्यानंतर मग आम्ही मंडप घेतला. मंडप घेतल्यानंतर मग आम्हाला मंडप ठेवण्यासाठी काय काय करावं लागेल, मंडप मग माझ्या दारापुढंच आम्ही शेड बांधलं पत्र्याचं छोटंसं. मग पंचायत समितीला एक विस्तार अधिकारी होते घनाते अण्णा म्हणून, त्यांनी आम्हाला 2.5 लाखाचं प्रकरण मंजूर करून दिलं, शेड दिलं 100% अनुदानमध्ये. ते शेड बांधलं. मग मी त्या शेडमध्ये माझा मंडप ठेवला. मंडप ठेवल्यानंतर मग हळूहळू हळू मग बचत गटाच्या माध्यमातून मग तहसीलदारांकडं बचत गटांना रेशन दुकानाची जाहिरात निघाली. मग मला बऱ्याच माणसांनी सांगितलं का आपलं गाव दुसऱ्या गावाला जोडलेलं आहे, रेशन आणायला दुसऱ्या गावाला जावं लागतं, पायपेटी करावं लागते, मग अलकाताई काहीतरी करा. मग बचत गटांचं मी काय केलं, कागदपत्र तयार केले आणि तहसीलदारांकडं अर्ज केला का माझ्या बचत गटाला रेशन दुकान मिळावा म्हणून. मग मी रेशन दुकानासाठी अर्ज केला आणि <clears throat> तो अर्ज माझा पास झाला. मी बऱ्याच याच्यात कामं केले होते ना, स्वच्छता अभियान भाग घेतला होता, दारूबंदीमध्ये भाग घेतला होता. ते चांगले कामं केलेलं असल्यानंतर तहसीलदार साहेबांनी कलेक्टर साहेबांकडं आमच्या बचत गटांची फाईल पाठवली, माझी फाईल मंजूर झाली. मग माझ्या बचत गटाला 2008मध्ये रेशन दुकान मिळालं. मग ते रेशन दुकान आम्ही महिला दाईच्या दाई महिला मिळून चालवायचो. त्याच्यामध्ये माझा मंडप पण होता आणि त्याच ठिकाणी मी रेशन दुकान पण ठेवलं, त्याच मंडप ठेवतो तिथं.
मग आमची खूप प्रगती झाली. मी मंडप पण द्यायचे, कारण की मंडप माझा एक पीस आम्ही 700 रुपये घेतो. त्याच्यामध्ये भांडे वेगळे राहतात, साईड पडदे वेगळे राहतात, सगळं सगळं असं वेगळं वेगळं करून आम्ही त्याचे पैसे, मग आम्हाला खूप त्याचा फायदा होत गेला. मग माझ्या बचत गटांच्या महिलांच्या पुरींचे लग्न असले का आमचा मंडप पण फुकट राहायचा आणि त्यांना कर्ज पण गटातून 10-20 हजार रुपये दिलं, तर मग आमचा खूप फायदा झाला गटामुळं. नंतर नंतर मग उमेद अभियान निघालं. उमेद अभियानामध्ये पण आमचं बचत गट बंद झाला. मग स्वयंसहायता समूह निघाला. समूह निघाला, मग नाव चेंज झालं. मग 5 सूत्री योजना निघाली शासनाकडून, 5-5 सूत्री, 10 सूत्री अशी. मग मी CRPचं काम करायला लागले. CRPचं काम केल्यानंतर मला पहिल्यांदा 1800 रुपये पगार होता. 1800च्या नंतर मग मी मला 1500 रुपये, 1800 नंतर मला 2000 रुपये झाला. असा CRPचं काम करता करता मग मी वर्धिनीचं काम केलं. वर्धिनीचं काम करायला लागले आणि माझी मुलगी मग शाळेत टाकलेली होती. मला 3 मुली आहे. 3 मुली, एकीचं डेट झालेलं आहे, एकीचं 12वी झालेली आहे आणि शेवटला आणि एकीचं डॉक्टरकीला तिने अर्ज भरला होता. तर मला पैसे लागत होते. मग काय करायचे, आपली परिस्थिती खूप नाजूक आहे. माझे मिस्टर म्हणायचे आपली परिस्थिती नाही आहे, मुलगी तर डॉक्टर व्हायला म्हणती, मग काय करायचं, आपल्याजवळ घर सोडून आपल्याजवळ काहीच नाही, नाही जमीन नाही जमला, काहीच नाही, काय करायचं. मग आम्ही खूप प्रयत्न केले. खूप प्रयत्न करता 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 तिचा नंबर लागला, आमचा ST कॅटेगरीमध्ये तिचा नंबर लागला. मग तरी मला वर्षाला 2 ते 3 लाख रुपये खर्च यायचा. मग मी वर्धिनीचं काम करायला लागले. मग मला 21,000 रुपये पेमेंट मिळायचं. वर्धिनीचं म्हणजे शासनाकडून DRDकडून आम्हाला 700 रुपये रोज राहायचा. मग <clears throat> आम्ही ते सिन्नर तालुक्यात काही दिवस काम केलं, मी मालेगाव तालुक्यात काही दिवस काम केलं, सुरगाणा तालुक्यात काम केलं, मी नाशिक तालुक्यात काम केलं, दिंडोरी तालुक्यात काम केलं. असे दर तालुक्यामध्ये आम्ही महिना महिना, दीड दीड महिना, 45 दिवस दर तालुक्यामध्ये 45 दिवस काम करून मी माझ्या मुलीची फी भरायचे. माझे मिस्टर घर सांभाळायचे, रेशन दुकान सांभाळायचे आणि मी बाहेर तालुक्यात जाऊन काम केलं. माझ्या मुलीला फी भरता भरता मग माझी मुलगी डॉक्टर झाली. आणि आजपर्यंत जी माझी परिस्थिती आहे <clears throat> ती मला, मी तर अशी म्हणेल का माझी बचत गटामुळंच मी एवढी मोठी झालेली आहे. कारण की थेंबे थेंबे तळे साचं. आम्ही तेव्हा 50 रुपयेच बचत होती आमची. नंतर आम्ही 50 50 रुपयाची आमची 100 रुपये वाढली. 100 रुपयानंतर मग आमचा ग्रामसंघ झाला, ग्रामसंघाचा प्रवासंघ झाला. म्हणजे माझ्या ग्रामसंघालाच तर आमचे 10-20 गट ग्रामसंघाला जोडलेले आहे. आणि माझा प्रवास संघ आहे वडनेरला. वडनेरला मी प्रवास संघाचे अध्यक्ष आहे. तर म्हणजे धोडंब, दुधखेड, पारेगाव, वडनेर भैरव, शिवर, बोराळ, चिखलांब एवढ्या गावांचे जे ग्रामसंघ आहे तेवढे प्रभाग संघाला जोडलेले आहे. तर एवढ्या प्रभाग संघाची मी आता अध्यक्ष आहे. तर माझी परिस्थिती खूप नाजूक होती, तर बचत गटामुळं मी खूप मोठी झालेली आहे. तर मी उमेद अभियानला धन्यवाद देते आणि माझी अशीच वाटचाल पुढं राहत जाऊ. मी आज माझी मुलगी डॉक्टर केलेली आहे, कारण की माझ्याजवळ काहीच नव्हतं, परिस्थिती खूप नाजूक होती आमची. एक पातळ राहायचं तेच आम्ही नवरा बायको म्हणजे एक पातळ राहायचं तेच धुयाचं नेसायचं. माझे मिस्टर पण गरिबीतून, कारण की एकच पॅन्ट एकच शर्ट असं घालून आम्ही दिवस काढलेले आहे. पण मला तीनच मुली आहे, माझ्या तिन्ही मुलींचं आता खूप चांगलं आहे, परमेश्वराने खूप चांगलं केलं आहे, उमेद यांनी माझं खूप चांगलं केलं आहे. याच्यापुढं अशीच मी महिलांना एवढंच सांगू शकते का उमेद अभियान हे खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर भाग घेतला तर खूप मोठ्या व्हाल. एवढं बोलून मी धन्यवाद देते. हे सर्व करता असताना एवढी शून्यातून विश्व निर्माण केलं तर ते माझ्या मिस्टरांमुळं झालं. कारण की माझ्या मिस्टरांनी जर मला घराच्या बाहेर काढलं नसतं तर मी एवढी मोठी झालेली नसते. कारण की चौथी शिकलेली बाई काहीच करू शकत नाही या जगामध्ये आज. आणि आज एवढी मोठी झाली तर माझ्या मिस्टरांमुळं. ती बचत गटांचं काम करीत असताना ते मला खेड्यावर घेऊन जायचे आणि बचत गटांच्या मी मिटिंगा घ्यायचे, ते माझ्या पाठीमागं उभे राहिले. मी सरपंच पद जरी माझं होतं ते कधीच ऑफिसमध्ये आले नाही. ते म्हणायचे तू सरपंच आहे, तूच तुझं काम करायचं, मोडकं तोडकं का होईना ते तूच बोलायचं. जर आज मी एवढी मोठी आहे तर माझ्या मिस्टरांमुळे मोठी आहे. आणि मी एक तसं करता करता माझे मिस्टर रिटायर झाले. मग ते मला म्हणले आकी आपण छोटंसं एक गावात कपड दुकान टाकू. मग मला बँकेवाल्यांनी एक दिवशी फोन केला, कालका ताई तुम्ही बँकेत या. तर त्यांचं टार्गेट असतं महिन्याच्या शेवटच्या याच्यामध्ये मार्च एंडला. तर त्यांनी मला फोन केला, अलकाताई तुम्ही बँकेत या. तुम्ही म्हणलं कशाला बोलवलं सर, तुम्ही या तर खरी. मग त्यांनी मला मुद्रा लोन दिलं. मग मुद्रा लोन मला 50,000 रुपये दिलं. त्या 50,000मध्ये मी छोटंसं कापड दुकान टाकलं. मग माझे मिस्टर रिटायर झाले, मग ते दुकानामध्ये बसायचे, आम्ही पण बसायचे, ते पण बसायचे. आणि मग आम्ही असं करता करता इथपर्यंत आलेलो आहे. आणि मी तर एवढी म्हणाल की माझ्या मिस्टरचा जर सपोर्ट नसता तर मी आज इथपर्यंत आलेच नसते. शिक्षण फक्त चौथी झालेलं होतं, म्हणून मी त्यांना म्हणायचे का आपल्या मुली आपल्याला चांगलं शिकवायचे आहे, आपलं जे आयुष्य गेलं ते मुलींचं घालवायचं नाही आपल्याला. म्हणून आम्ही दोघे नवरा बायकोने विचार केला आणि गरिबीतून दिवस काढून माझ्या मुली मोठ्या केल्या आणि मी पण मोठी झाले. धन्यवाद.